सुरुवातीलाच मी तमाम इंदापूरकरांचे होऊन मनपूर्वक आभार मानते की लोकसभेला मोठ्या संख्येने मतदान करून आपण चौथ्यांदा मला दिल्लीला जायची संधी मिळाली ही वास्तू आणि इथे असलेला शंकरराव भाऊंचा पुतळा मला अजून आठवतं की मागच्या वेळेस जेव्हा सभा इथे झाली होती तेव्हा बाळासाहेब थोरात आणि आम्ही सगळे आलो होतो आणि जेव्हा जेव्हा या वास्तूमध्ये आम्ही येतो तेव्हा पहिलं आम्ही सगळे शंकरराव भाऊंच्या समोर नतमस्तक होतो त्यांची आठवण काढून इंदापूरमध्ये कामाची आम्ही नेहमी सुरुवात करतो हर्षवर्धन भाऊंना खूप मोठा एक वारसा मिळालेला आहे आणि कणलासवासी शंकरराव भाऊंचं योगदान हे इंदापूरकर कधीही आयुष्यात विसरणार नाहीत आणि तोच वैचारिक वारसा घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षे हर्षवर्धन भाऊ तुमच्याबरोबर पुन्हा एकदा ताकदीने काम करायची संधी आम्हाला मिळते ही आमच्यासाठी खूप आनंदाने आणि म समाधानाची गोष्ट आहे इथे अनेक वेळा मोठ्या सभा झालेल्या आहेत अमोलदादा आपण जयंतराव आपणही सगळे अनेक मोठ्या सभांना इथे आलेलं आहात पण मी इंदापूरला पहिल्यांदा जेव्हा तुमच्या आशीर्वादाने निवडून आले मारुद्र पाटील तेजसिंग आपल्या सगळ्यांनाच आठवत आहे मी नेहमी एकच गोष्ट म्हणते की इंदापूरला एकच प्रॉब्लेम असतो माझ्या लोकसभा मतदारसंघात पुरुषांच्या बरोबरीने महिला मला सभेमध्ये दिसत नाहीत पण ती दोन हजार नऊची गोष्ट होती आज पुरुषांच्या बरोबरीने महिला पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या आहे ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे इंदापूरमध्ये भाऊ मंत्री असल्यामुळे अनेक मोठी विकास कामं झाली आणि विकास कोणीही एक व्यक्ती करत नाही असंही मी म्हणणार नाही की केंद्रात मी आणि अमोलदार अनेक वर्ष एकत्र काम करतो आहे आम्ही टीका जरूर करतो पण चांगल्यालाही चांगलं म्हणतो कुठलंही सरकार असं नसतं की जे शंभर टक्के सगळं वाईट करते प्रत्येक सरकार सरकारी एक कंटिन्युटी असते म्हणजे एक सरकारमधले काही नियम कायदे हे पुढचं सरकार चालूच ठेवतं असं कधीच होत नाही की सगळं एकाच काळात झालं त्याच्यामुळे आम्ही कोणी कधीच भ्रमात नसतो की जे काही केलं आहे आम्ही केलं एकतर आम्ही कोणी करत नाही आपण सगळे करतो आणि इंदापूरच्या या सगळ्या विकासामध्ये अनेक जणांचं खूप मोठा सिंहाचा वाटा राहिला जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका आमदारकी या सगळ्यामध्ये प्रत्येकाचं एक वेगळं योगदान असतात आणि आज मला मनापासून आनंद होतो आहे की हर्षवर्धन भाऊ आणि त्यांनी आणि मी एकत्र वर्ष फार जवळून काम केलेलं के आहे अनेक वेळा पत्रकार मला विचारायचे की का कसं काय तुमचं कसं काय कोण कुठे म्हटलं आमच्या केसमध्ये एक गोष्ट मी अतिशय अंतकरणातून प्रामाणिकपणे सांगू इच्छिते की मी राजकारणात आणि राजकारणाच्या आधीपासून भाऊंच्या कुटुंबाचे आणि आमच्या कुटुंबाचे ऋणानं बंद हे आजकालचे नाही सहा दशकाचे आहेत आणि ते पाटील आणि पवार दोन्ही कुटुंबांनी अतिशय प्रेमाने मांडलेले त्यामुळे राजनीती राजकारणात कधी काय झालं ठीक आहे काही कारणं असतात त्याला पण तेवढी वैचारिक प्रगल्पता आपल्या प्रत्येकामध्ये आहे की जे काय झालं ते विसरूया पुढे कामाली लागूया कारण आपण आज सगळे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी एकत्र आलेलो आणि माझी भाऊ तुम्हाला एक विनंती राहील की आपण एकत्र राहू आपण अनेक वर्ष एकत्रच राहिलो आणि आपल्या नात्यात कधीच कटुता आली नाही इतक्या वर्षांमध्ये पण एक माझी विनंती आप हर्षवर्धन भाऊ वापरांना राहील की जी मी स्वतःही पाळणार आहे आणि आपल्यालाही विनंती करीन की अनेक वर्ष आपण एकामेकाचा कार्यकर्त्यांनी संघर्ष केलेला आहे त्याच्यामुळे तुम्ही मला मार्गदर्शन करा आणि मीही काही थोडंसं आपल्याला कधीतरी विनम्रपणे विनंती करीन की प्रत्येक कार्यकर्त्याचा मान सन्मान करणं ही तुमची आणि माझी आजपासून जबाबदारी असणार आहे असं कधी आज नंतर कोणी बोलू नका इथले तिथले आधीचे नंतरचे ही भाषा आपण सगळ्यांनी बंद करूया आणि जे झालं त्याच्यात इतिहासात रमण्यापेक्षा आजपासून पुढे हिंदी इन... कधी असं वाटतं त्यांना अरे बापरे हर्षवर्धन पाटलांसारखा एवढा मोठा नेता आला आता आमचं काय होणार त्याच्यामुळे भाऊ माझी तुम्हाला विनंती आहे तेवढं तुम्ही थोडंसं आमच्या लोकांना समजून घ्या जे आता आपले आहेत ते तुमच्या माझे आगाई राहिले नाहीत आज नंतर सगळे आपले आहेत तर तुम्ही मोठे भाऊ म्हणून थोड्याशा ह्या सगळ्या संघर्षाच्या काळात राहिलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा पदाधिकारी प्रेमावर ना तुम्ही फक्त पाठीवर हात टाकला तरी त्यांना पुरे आहेत त्यांना तेवढंच त्यांची मागणी आहे त्यांना बाकी काही मागणी नाही आहे कारण का खरंच एक वर्षापूर्वी अमोलदादा म्हणत होते भाषणाबद्दल अमोलदाची माझी तर कथा काय काय का आम्ही दोघं जेव्हा लढायचं ठरवलं तेव्हा अमोलदादानं आमच्याकडे ना पक्ष होता ठरवलं तेव्हा अमोलदादानं आमच्याकडे ना पक्ष होता आणि चिन्हही नव्हतं आणि अमोलदादा मला विचारायचे काय करूया कुठल्या चिन्हावर लढूया तर मी त्यांना म्हणायचे तुम्हाला काय वाटतं काय चिन्ह असेल ते म्हणलं नाही मिळालं चिन्ह तर वेगळ्या चिन्हावर लढायला लागेल मग तुम्ही काय घेणार अमोलदा अमोलदादा म्हणायचे मला असं वाटतं तुम्ही कप बशी घ्या म्हटलं आणि तुम्ही काय घेणार ते म्हटले मला असं वाटतं मी पंखा घेऊ का कपाट घेऊ का काय घेऊ अशी खरंच आम्ही दोघं एकामेकाला विचारत बसायचो आणि मला आजही ते दिवस आठवतात अहो आदरणीय पवारसाहेबांनी जेव्हा निर्णय घेतला त्यानंतर पक्ष चिन्ह काही नव्हतं तासन तास आम्ही तासन तास जयंतराव इथे बसलेले आहेत अनेक कार्यकर्ते इथे जे कोर्टात आम्ही इलेक्शन कमिशनला जायचो चार चार तास सुनावणी आमची व्हायची आदरणीय पवारसाहेब एक शब्द बोलायचे नाहीत आम्ही सुनावणीला बसायचो ऐकायचो खाली यायचो वकील काहीतरी बोलायचे आणि नंतर परत यायचो नंतर रिझल्ट काय लागला हा तुमच्या सगळ्यांच्या समोर आहेच आणि नंतर आम्हाला वाटायला लागलं आता काय होणार काय होणार मी आणि अमोलदादा म्हणायचो काय होईल आपलं अमोलदादा म्हणायचे काय होईल जास्त जास्त हरू काय फरक पडत नाही पण इतिहासात जेव्हा आपलं नाव लिहिलं जाईल लढणारे म्हणून आपलं लाव लिहिलं जाईल चलता लढू आपण आणि त्या परिस्थितीत अमोलदा दा मी लढलो कामाला दोघांना काय माहिती नव्हतं काय विल राम कृष्ण हरी वाजवा तुतारी म्हणून आम्ही दोघं कामाला लागलो फोन यायचे तुतारी इथपर्यंत पोचली नाही मी अमोलदादाला फोन अरे अमोलदादा तिथपर्यंत चिन्ह पोचलं नाही अमोलदादा मला फोन करायचा अरे तिथपर्यंत चिन्ह पोचलं नाही असं धावपळ करत धैर्यशील दादा, दादा दा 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 तुमची केस वेगळी आमच्यापेक्षा <laughs> कारण का धैर्यशील दादांचं आधीच ठरलं होतं म्हणजे मी आणि अमोल दादा निवडून येऊ की नाही याची गॅरंटी नव्हती पण यांची तुतारी माझात वाढणार होती यांची गॅरंटी होती त्याच्यामुळे आता यू यू अजून का आता विधानसभेला पुढच्या लोकसभेला अजून करू आता पण यात कशी गंमत जम्मत झाली पण तुम्ही बघा आता मला असं माझं माझ्या पांडुरंगावर फार प्रेम आहे आणि म्हणून मी आपल्या पांडुरंगाला रोज प्रार्थना करायची म्हटलं असं काय माझं चुकलं की तू सगळं काढून घेतलं रे बाबा आणि नंतर माझ्या लक्षात होतं की ज्या गोष्टी मला गरजेच्या नाहीत त्या माझ्या पांडुरंगांनी काढल्या आता तुम्ही विचाराल काय काढून घेतलं आता तुम्ही विचार करा आता तुम्ही वेळ कशात बघता हातात बघता का मोबाईलमध्ये बघता मला लागतं का, का खर्च कमी आहे म्हणजे एका मोबाईलमधूनच सगळं कळतंय त्याच्यामुळे जी गोष्ट लागणारच नाही सुप्रिया तुला ती नको म्हणून त्या माझ्या पांडुरंगांनी काढून घेतली आणि काय माझ्या पांडुरंगांनी माझ्या पदरात टाकलं बघा तर तुतारी वाजवणारा माणूस माझ्या पदरात टाकला काय तुतारी वाजणार माणूस जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारी वाजते जेव्हा नवीन काही सुरू होतं तेव्हा ही तुतारीच वाजते जेव्हा मार्केट कमिटीचं इलेक्शन होतं तेव्हा ही तुतारीच वाजते आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती त्यामुळे ही तुतारी अमोलदादा तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे ही महाराष्ट्रातल्या होणाऱ्या बदलाची नांदी आहे आणि फक्त सत्तेसाठी लढाई नाही आहे ही स्वाभिमानी मराठी माणसाची लढाई आहे आज या सगळ्या महिला भगिनींबद्दल तुम्ही लाडकी लेकीबद्दल अमोलदादा बोलला आमच्या सगळ्या महिलांना पंधराशे रुपये दिले आम्ही त्याचं स्वागत केलं पण बहीण कधी आठवली लोकसभेपर्यंत बहिणी एवढ्या प्रेमाच्या नव्हत्या लोकसभेना बहिणींनी जो दणका दिला ना त्याच्यानंतर बहिणी <laughs> आठव आणि पंधराशे रुपये आले स्वागत आहे काही तर दोन दोन आले इलेक्शनच्या आधी अजून दोन हप्ते येतील पण एवढं त्यांना कळत नाही इथून तुम्ही पैसे देता आणि इथून महिन्याला पंधराशे रुपये आणि या खिशातून काढून घेता पाच हजार रुपये तेलाचा भाव काय आहे मला सांगा ऐन दिवाळीच्या सणाला तेलाचा भाव काय मला सांगा बघा तेवीसशे पन्नास आणि महिन्याला किती येतात पैसे भावाकडून घाटा किती रुपयाचा झाला आपल्या पत्रात काय पडलं मागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार माझा आरोप आहे या सरकारवर हो की हे सरकार भ्रष्टाचारी करत आहे मी म्हणत नाही इथे बसलेले चॅनलवालेत ना त्यांनी कालची बातमी केली आहे पुणे जिल्ह्यामध्ये एक पुण्यामध्ये एक मोठा रस्ता होतोय अमोल दादा तुमच्याही मतदारसंघातून जातोय माझ्याही मतदारसंघातून जातोय आमच्या दोघांच्या मतदारसंघातून रस्ता जातोय अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता होता तो किती अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता कालच वर्तमानपत्रात बातमी आलेली आहे अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता भाव वाढलेले आहेत महागाई झाली आहे म्हणे म्हणून तोच रस्ता जो अठरा हजार कोटी रुपयामध्ये होणार असेल त्याच्यात वीस हजार कोटी रुपयाची अजून निधी टाकलेला आहे अठरा आणि वीस किती झाला अडोतीस हजार कोटी रुपयाचा तो रस्ता होणार आहे मला यार प्रश, पक्षाला या पक्षाला या सत्तेमधल्या लोकांना विचारायचं आहे तीन वर्षात इतकी मागाई झाली की एक रस्ता तोच रस्ता वीस हजार कोटी रुपये किती शून्य मावशी सांगा बरं एक हजारात एका कोटीत कोटी कोटी किती शून्य माहिती नाहीत वीस हजार कोटीमध्ये कुठे आपल्याला माहिती पण वीस हजार कोटी अशी किती तुम्हाला उदाहरणं सांगू इथे काय काय आहे कॉन्ट्रॅक्टरचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मला आज ते काय उणी धुणी काढायची नाही आहेत पण इंदापूरमध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे किती अस्वस्थता होती त्याला किती त्रास झाला आहे मी कुणालाच सांगायची गरज नाही प्रत्येकाला माहिती आहे काय झालं त्या बिचाऱ्या कॉन्ट्रॅक्टर आणि मी असंच भाषण करत होते आणि सुद्धा माप्पा इंगले म्हणाले ओ oh, तुम्ही सारखं कॉन्ट्रॅक्टरांना का नावं ठेवता म्हटलं मग कुणाला नावं ठेवायची ते म्हणले कॉन्ट्रॅक्टरची ताई चूक नाही ह्याच्यात ह्याच्यात चूक जेव्हा ते हप्ते काढतात ना त्यांची चूक आहे कॉन्ट्रॅक्टरची चूक नाही आहेत कॉन्ट्रॅक्टरला नावं ठेवू नका आणि तो दिवस आणि आजचा दिवस मी खरंच कॉन्ट्रॅक्टरांना नावं ठेवत नाही कारण का सुदामाप्पा इंगळे म्हणली गोष्ट खरी आहे ते म्हणले ताई आम्हाला ह्याला तीन टक्के त्याला पाच टक्के याला असं करत करत चाळीस टक्क्याचं हे सरकार झालंय की ती चाळीस टक्क्याचं सरकार तर या चाळीस टक्के सरकारला आपल्याला हद्दपार करायची वेळ आली खूप जबाबदारीने मला ही गोष्ट माहिती आहे पत्रकार मला विचारत राहतात काय होणार काय होणार काही होणार नाही काळजी करू नका तुम्ही आणि ह्या मतदारसंघ आता कारभारी वेगळे होते त्याच्यामुळे जबाबदाऱ्या वेगळ्या होत्या आता इतक्या विश्वासाच्या नात्याने तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलं आहे जो कोणी संघर्षाच्या काळात राहिला त्याला एकालाही नाराजीची भावना कधी येऊ देणार नाही प्रत्येकाची जबाबदारी ही सुप्रिया सुळे वैयक्तिकपणे घेईल आणि प्रत्येकाला जो कोणी नाराज असेल कदाचित त्याची समजूत काढायची जबाबदारी ही माझी असेल कारण का पत्रकार सकाळपासून मला तेच विचारत आहेत काय काळजी करू नका कारण शेवटी जेव्हा आपल्यावर जबाबदाऱ्या येतात ना तेव्हा चांगल्या अँड वाईट दोन्ही जबाबदाऱ्या घ्यायच्या असतात सगळं चांगलंच घेऊन चालत नाही त्याच्यामुळे काही जबाबदाऱ्या आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे घ्याव्या लागतील पण इंदापूरमध्ये आदरणीय पवारसाहेब माननीय जयंतराव आणि पक्षाचे सगळे लोक ज्या मी जयंतराव तुम्हाला शब्द देते की ह्या मतदारसंघात ज्याला तुम्ही तिकीट द्याल त्याच्यामागे आम्ही पूर्ण ताकदीनी कष्टांची परिकाष्ठा करू पण तुम्हाला इथून एक आमदार निवडून आम्ही देऊ आणि तुम्ही सगळ्यांनी जी संघर्षाच्या काळात साथ दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते आज आशीर्वाद देण्यासाठी आज मैते कुटुंबातले सगळेच आलेले आहेत पण दादा आल्यामुळे आम्हाला जास्त आनंद वाटला आणि दादांनी आज भाषणही केलं त्याचा अजून मनापासून आनंद आहे त्यामुळे काँग्रेसचे जे जुने दिन हे पुन्हा सगळी जुनी ही नाती आज एकवटत आहेत मध्ये थोडीशी कसं असतं झोपलाला ना की कधीतरी वाईट स्वप्न येतात ती वाईट स्वप्न गेली की पन्हा पुन्हा एक सुंदर सकाळ होते आणि ती सकाळ आज इंदापूरमधून सुरू होते हर्षवर्धन भाऊ तुमचं तुमच्या कुटुंबांचं तुमच्या कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतकरणातून तुम्हाला सगळ्यांना मी आपण आमच्या शब्दाला मान ठेवून आपण आलात पक्षामध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करते आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यातल्या हसत खेळत जसे आपण अनेक वर्षे एकत्र दौरे केले विकास केला तसंच एकत्र काम करूया पुन्हा एकदा आज इथे आल्यानंतर आपण प्रेमाने स्वागत केलं आणि संघर्षाच्या काळात इंदापूरकरांनी जी साथ दिली त्याबद्दल पुन्हा एकदा विनम्रपणे इंदापूरकरांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी रामकृष्ण हरी